ते आपल्या बँकेतर्फे नोटीस येत आहे की नाही,
हम्म, हम्म.
आणि ते बँकेचे कर्मचारी येत आहेत आपल्या घरी.
घरी येत आहे का?
हां.
दाखवा ना त्याले पत्र ते महसूल मंत्र्यांनी दिलेलं.
अच्छा, तर पाठवा बरं व्हॉट्सअपवर.
व्हॉट्सअपवर पाठवा. किती लाख आहे तुमचं?
दोन आहे.
दोन लाख. कधी, कोणत्या वर्षीचं?
आता तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झाले. एकवीस बावीस चौका.
हो.
हम्म, हम्म. किती दोन लाखचं किती झालं आता मग?
नाही, एक लाख चाळीस हजार होता, आता ते दोनच लाख झाले आहेत.
दोन लाख झाले.
हां.
मग त्याने माहीत नाही का म्हणा तुम्हाला? आदेश दिले नाही का म्हणा अद्याप महसूल मंत्र्यांना? ते तर लाईव्ह मध्ये सांगत होते ना बोंबलू बोंबलू. बोंबलू.
हो, सांगत होते म्हणा ते, परंतु आता कुठं ते माहीत नाही, परंतु ते मला त्यांनी ब्रांचमध्ये बोलवलं आहे.
ब्रँचमध्ये बोलवलं. हां हां.
पण मी काय गेलोच नाही ते जाणून.
हम्म, हम्म. नाही ना, जायचं कामच नाही ना आता.
आता तसा
हे समिती गठीत करण, त्याच्यानंतर आता आकडेवारी काढन जिल्ह्याची, तालुक्याची, त्याच्यानंतर घोषणा करणे सांगा त्याले. मग सांगले काय बोंबलू बोंबलू कोरा करतो कोरा करतो म्हणून.
पण कसं अधिवेशन या मागच्या अधिवेशनामध्ये माहीत आहे का, त्यांनी तेच घोषणा केला होता.
हो.
ज्यावेळेस मुनगंटीवारना मागणी केला होता, मागणी केल्यानंतर ते का म्हणत होते, उत्तर ज्यावेळेस प्रश्न केला होता पण मुनगंटीवारनं, त्याच्यावर उत्तर का दिला होता का समिती घटक गठीत करण्यात येईल, असा होईल तसा होईल, या गोष्टी झाले किती दिवस.
हम्म. हम्म, हम्म. हो हो.
हे आणखी कोणती समिती गठीत करताय?
नाही, पण तो सत्तेतला होता. पण आता आंदोलन झालं ना, आता सर्व पक्षी एकत्रित झाल्यासारखे झाले. आता तारीख दिली त्यांना.
हां.
आजपर्यंत थांबून होता विषय तो, मागे एकटाच बोंबलत होता ना तो.
हो.
हम्म, आता कसं आंदोलन झालं, आंदोलन सहा दिवस तो व्यक्ती उपाशी होता. आता काही ना काही मार्गी लागन ना, आता वेळ लागन पण होणेच आहे.
हां. हां.
हम्म, आपण भराचा कशाला त्याला चांगलं, त्याला तेवढं खुर्ची कशासाठी दिली आपण?
नाही, आपल्याला भरायचं तर नाहीच आहे म्हणा.
मग भराचं नाही त्याला मी पाठवतो तुम्हाला पत्र.
हो, ठीक आहे, पाठवा बरं.
हां, ह्या पत्रानुसार आपण काही भरत नाही म्हणा कर्ज. ते तिकडून जेव्हा येईल.
हो हो हो. द्या, नाही तर बच्चू कडूचा नंबर असेल तर द्या. बोलून पाहिजे.
तुमचं नोटीस नोटीस तुमच्या म्हणजे घरी पाठवला का का बँक दाखवला फक्त?
हो, घरी पाठवला होता, म्हणजे ते सेटलमेंटसाठी कोर्टातून नाही का, कोर्टामध्ये या बा म्हणून नाही का.
हम्म हम्म. बरोबर, हो हो हो.
हां, तर मी काही गेलोच नाही.
नाही ना, तिथं जायचं, त्यांना सांगायचं सरळ. ते आमच्या गावाले दोघा तिघाचे ते तसंच प्रकरण होतं.
अच्छा.
त्यानं सांगितलं सविस्तर, म्हणजे अतिवृष्टी, नापिकी आणि सरकारनं पाडलेले भाव याच्यामुळं आम्ही उचललेल्या कर्जाची परतफेड करू शकलो नाही.
हां हां हां. हो.
त्यानंतर सरकार जेव्हा स्थापन व्हायच्या वेळी निवडणुकीच्या का कालखंडामध्ये यायनं आम्हाला म्हणजे सांगितलं का आम्ही सत्तेत आल्यानंतर सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करून आणि तसं त्याच्या जाहीरनाम्यामध्ये नमूद सुद्धा आहे. त्यामुळे आपली परिस्थिती नसल्यामुळे आम्ही काही कर्जाचा भरणा केला नाही म्हणायचं. डायरेक्ट स्पष्ट सांगायचं, जज काहीच नाही म्हणत.
हो, ते गोष्ट बरोबर आहे म्हणा.
हम्म कारण ते असे
परंतु ते पेशी थोडीच होती आम ते आमची पेशी नव्हती, फक्त त्या पोलीस त्या म्हणजे बँकेतर्फे त्याचं ह्या होतं ना, सेटलमेंटसाठी बोलवते, त्याच्यासाठी बोलवलं होतं मला.
हम्म हम्म हो का?
हा.
दोन तीन वर्षापासून ते भरपूर आमच्या एरियामध्ये आहे ते इंडिया बँकचे ग्राहक.
त्याच्या त्या हां, स्टेट बँकेचा आहे आपला.
त्यां त्यानं तसंच सांग त्यानं तसंच सरळ सांगितलं असं असं वास्तव आहे, कारण पूर परिस्थिती दोन वर्षामध्ये दाबून पूर आले ना.
हां. हो, बरोबर आहे ना.
हा, त्यामुळे भराचं कसं मग आपण पूर येतच जाई ना. आता तर दहा दिवसापासून सर्व पेरण्या या सोयाबीन गेली ना कापसाही गेली लोकांचे.
हो, ते आहेच म्हणा. त्यांना आश्वासन का द्यावं लागेल? धान निघल्यावर देतो म्हणा लागेल का?
ना ना द्या द्याचा विषयच नाही ना भाऊ, द्याचा काय विषय आहे? कोरा कोरा म्हणते कायले.
नाही हो, ते कोरा म्हणतात बरोबर आहे, परंतु कसं त्याला थोडाफार ते जर नाही जर मानले त्याला आश्वासन तर द्यावं लागेल, आपल्याला तर भरणारच नाही आहे.
नाही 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 आश्वासन नाही. इकडं पहा, तुम्हाला तिथं बोलावते, बोलल्यानंतर तुमचं म- मत व्यक्त करा म्हणते. तुम्ही तिथे गेल्यानंतर सरळ म्हणणार आपण कर पीक कर्जासाठी आपण उचलतो कायले का शेतीच्या पिकासाठी कर्जाची उचलन करतो.
हो, बरोबर आहे. हां.
हा, शेतीच्या पिकासाठी कर्जाची उचलन केली, पण त्या वर्षी पुराचा महापूर आला, त्यामुळे पीक गेलं. त्यानंतर अतिवृष्टी झाली, त्यामध्ये राहिलेले गेलेले विकलं, जे वाचलं होतं ते साहेब म्हणा किडीनं गेलं. आणि हाती जे दोन चार पोते आलं ते त्याला भाव नाही भेटला सरकारकडून, तर मग आपण पैसे भरायचे कसे साहेब म्हणा? प्रश्न आहे ना, आपलं वास्तव आहे, आपलं चुकून थोडीच आहे, आपण चोरी थोडीच करत आहोत.
बरं, ठीक आहे ना, बोलतो ना मी. नाही नाही, बरोबर आहे.
मग आपलं जे आहे ते यायनं द्या ना.
नाही, बरोबर
सोयाबीनले दहा हजार द्या, कापसाले पंधरा हजार द्या, काय द्यायला का आपल्याला कर्ज घ्यायला लागते याच्याकडून? व्याजान देत आहे ते चार वर्षानं.
आहे.
पाठवतो बा तुम्हाला नंबर.
हो हो, पाठवा ना, पाठवा.
ते काहीच नाही म्हणत, ते फक्त तुमचं मत ऐकून घेते.
आणि तो ते कसं आहे आता फडणवीसनं काही आदेश दिला असेल ना, आता जेवढा होतील तेवढा कलेक्ट करावा म्हणून.
ना ते ते त्याच्या वरच्या
त्या त्याच्या त्याच्यामुळे ते बँकच्या ॲक्शन मोडवर आले आहेत.
हा ते कसं त्या इकडं कितीही सांगले तरी त्याले पैसे जमा करावं लागते.
हां.
हा, हे त्याचं म्हणजे जेवढे भेटले शंभरातून दहा रुपये भेटले तरी ते कामाचे आहे त्याले.
हां. कामाचे आहेत हो, त्याच्यामुळेच ते इकडं आता फटाके लावत आहेत आमच्यावर.
हा हा त्यांना माहित आहे का आता आता तर कोणीच भरणीच नाही आहे.
नाही, आता कोणताच कोणीच नाही भरत.
हा, भरणी नाही ना वरून आता आता पुन्हा ह्या पाण्यानं डुचू दिल्यानं पुन्हा आपत आली.
हो हो हो.
हम्म त्यामुळे ते भराचा विषयच नाही, आमच्या गावात भरपूर आहे.